नाव आहे नांदरूक. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा भरावून पाच मिनिटांनी आपोआप वापरल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असतो. त्या दिवशी इथं दोन ते तीन लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा भरावून पाच मिनिटांनी आपोआप वापरल्या जात. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे. पंढरपुरावरना देव या ठिकाणी आले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर, शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी एक मैलावरती यावं, परंतु तिथले शिळा ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडेवरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आहे. आणि इथनं एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना तीन मैला या बाजू. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये, देहासहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावरना तीन वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे पाच ते सहा मैल ज्यांचं गाव आहे सुडुंबर म्हणून, तर तिथले गावकरी खड्डा वगैरे करतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात या पुआ ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक बंदळभर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत काढले जातात. तसेच ते निळोबाराय आहे, नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव, त्या गावावरना ते इथं येतात. येथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरना खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी बी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्रथुल वाचून आलासी का, निळा म्हणे आम्ही न ओळखीजे देवा तुकयाचा धावा करतस. मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम मर्दांना वैकुंठावरना खाली पडवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही ते वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होते. बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी, माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे. इथे तुकाराम मर्दांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते. काय आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते, नसली तर जबरदस्ती नाहीये. तर त्यांचा शेवटचा अभंग जाते वेळेचा असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंगा वैकुंठा श्रीरंग बोलावितो, अंतःकडे भेटू अम्मासी पावला कुडी स्वहित झाला गुप्त तुका. बोला तुकाराम महाराज.
महाराज की जय.